नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मी इथे मनापासून स्वागत करतो. देवेंद्र फडणवीस असा नेता आहे की ते उगाचच उठता बसत्या उठता बसता फालतूक राजकीय भाकीतं करून, भवितव्य वर्तवून किंवा उगाचच कुठलेही काहीही वक्तव्य करून स्वतःचं हसं करून घेत नाही. थोडक्यात जी सवय संजय राऊत किंवा उद्धव ठाकरेंना आहे त्या पद्धतीनं ते कधीही अस्ताव्यस्त बोलताना, उगाचच बडबड करताना तुम्हाला दिसणार नाहीत. त्यांना त्यांच्या जातीवरून अनेकदा डिवचलं जातं, चिडवलं जातं, पण त्याचा त्यांना कधीही राग नसतो. त्यांना कीव येते, दया वाटते की या पद्धतीची माणसं या समाजात का आहेत. कारण फडणवीस हे कधीही जातपात मानत नाहीत, हे त्यांचा विरोधक देखील मान्य करेल. खाजगीत तुम्ही कोणालाही विचारा, थेट शरद पवारांना, ते देखील सांगतील की फडणवीस कुठलीही जातपात मानत नाही, ते कुठल्याही जाती धर्माच्या अडीअडचणीत सापडलेल्या नेत कोणत्याही लोकांना अगदी उदार हस्ते मदत करत असतात, सहकार्य करतात, संकटात धावून जात असतात. मित्रांनो, माझा एक जवळचा परिचित आहे, मोठे बडे अधिकारी आहेत अनिल गायकवाड. ते बौद्ध धर्मी आहेत, पण त्यांचं देखील तेच आहे की ते नक्कीच त्यांच्या धर्मावर प्रेम करतात, त्यांच्या जाती धर्माच्या मंडळींवर देखील प्रेम करतात. पण मी बघतो की त्यांच्या सभोवताली इतर धर्मीय जास्त प्रमाणावर असतात, मोठ्या प्रमाणावर असतात, सभोवताली घोळका करून असतात, पण हा अमुक जातीचा तो तमुक जातीचा अशी वृत्ती अनेकदा मी विविध बौद्ध धर्मीय अधिकाऱ्यांमध्ये, सरकारी अधिकाऱ्यांमध्ये बघितली आहे. पण त्या पद्धतीची वृत्ती मी या अनिल गायकवाडमध्ये बघितलेली नाही, तो त्यामुळे मोठा आहे. आणि कुठल्याही धर्माच्या जातीच्या मंडळींनी देवेंद्र फडणवीस किंवा अनिल गायकवाड पद्धतीनं नेहमी वागलं पाहिजे. मीडियाच्या बाबतीमध्ये देखील देवेंद्र फडण फडणवीसांची भूमिका अतिशय मोठ्या मनाची आहे. अनेकदा अनेक मीडियावाले त्यांचा गैरफायदा घेताना मी बघितले आहेत. त्यांच्याकडून या मीडियानं स्वतःची आर्थिक फायद्याची केलेली कामं, करून घेतलेली कामं मला तंतोतंत पाठ आहेत. पण हेच मीडियावाले जेव्हा त्यांच्या विरोधात जातात, त्यांच्या विरुद्ध लिखाण करतात किंवा विविध वाहिन्यांवरून त्यांच्या नावानं बोंबा ठोकतात, तरीही कधीच फडणवीसांच्या मनात त्या मीडियाविषयी राग नसतो. मीडियाची ती भूमिका आहे, त्यांना त्यांचं काम करू द्या या पद्धतीचं त्यांना त्यांचं नेहमी सांगणं असतं. फडणवीस अगदी खाजगीत देखील उगाचच अमुक एखाद्याविषयी राग व्यक्त करत नाही किंवा त्यांना भेटणारा जर फडणवीसांना खुश करण्यासाठी अमुक एखाद्याविषयी वाईट साईड बोलत असेल तर ते त्याला तिथल्या तिथे थांबवतात. एखाद्या माणसाविषयी उगाचच बोलू नका हे निक्षून सांगतात आणि नेमकं काम समजावून घेत त्याला वाटेला लावतात. याचा अर्थ फडणवीस गांडू आहेत, घाबरट आहेत, भित्रे आहेत, ते घाबरतात, त्यांना भीती वाटते असं अजिबात नाही. त्यांना जर अमुक एखाद्यानं डिवचलं, वारंवार त्रास दिला, विशेषतः त्यांच्या हिंदुत्वाला, त्यांच्या भारतीय जनता पक्षाला, त्यांच्या सरकारला कोणी उगाचच पाण्यात बघितलं किंवा त्या दृष्टीनं त्यांना संकटात अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला तर त्यानंतरचा फडणवीसांचा रुद्रावतार मी अगदी जवळून बघितला आहे. मग ते फडणवीस अतिशय खतरनाक असतात. समोरच्याला आधी समजावून सांगतात आणि त्यानं जर ऐकलं नाही तर थेट त्याचा उद्धव ठाकरे करून ते मोकळे होतात. फडणवीस मोठ्या मनाचे आहेत पण ते भित्रे नाहीत. त्यांचं असं म्हणणं आहे की राजकारणामध्ये विरोध होत असतो, किंबहुना राजकारण हे विरोधासाठीच जन्माला आलेलं असतं. पण विरोधासाठी विरोध केल्यापेक्षा सकारात्मक दृष्टीनं जर आपण आपल्या कामांकडे बघितलं तर राज्याची, राष्ट्राची, स्वतःची आणि पक्षाची भरभराट होते, प्रगती होते, हे त्यांचं कायम सांगणं असतं. आणि ते जे सांगतात तेच ते स्वतःच्या कृतीतून देखील नक्की उतरवून मोकळे होतात. मित्रांनो, राजकारणावर तर मी सतत लिहित असतो, बोलत असतो, पण आज जरा एका वेगळ्या विषयानं माझ्या हृदयाला छेदलं आहे. माझ्याच ओळखीचा एक रुग्ण, त्याला वेळेवर कुठलीही मदत झाली नाही, तो आर्थिकदृष्ट्या दुर्बल होता आणि त्यातून त्याचा जीव वाचला नाही. म्हणून मी नेमकी माहिती घेतली, जी माहिती तुम्ही आज तंतोतंत जशीच्या तशी पाठ करून ठेवा आणि तुम्हाला कुठलंही सहकार्य लागल्यानंतर नेमकं काय करायचं आहे ते मी इथे तुम्हाला समजावून सांगणार आहे. आपल्या या राज्यामध्ये विशेषतः महानगरातून किंवा मोठ्या शहरातून, मग औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर असेल, नागपूर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, ठाणे असेल, कोल्हापूर असेल, या शहरांमधून तुम्हाला माहिती आहे की विविध मोठी इस्पितळं आहेत, हॉस्पिटल्स आहेत. या हॉस्पिटल्समध्ये सर्वसामान्यांना, विशेषतः आर्थिकदृष्ट्या जे निर्धन आहेत, दुर्बल आहेत, त्यांना उपचार करवून घेणं नक्कीच शक्य नसतं. पण हे तुम्हाला, मला, आम्हाला माहीत नाही म्हणून या अशा पद्धतीच्या रुग्णालयातून उपचार करवून घेणं शक्य नाही असं आपल्याला वाटतं, पण ते नाही. न्यायालयानं जे आदेश दिले आहेत त्या आदेशानुसार हे जे या पद्धतीचे महागडे आणि श्रीमंत इस्पितळं आपल्या या राज्यात आहेत, त्या प्रत्येक इस्पितळामध्ये आर्थिकदृष्ट्या निर्बल निर्बल आणि जे कमकुवत आहेत त्यांच्यावर मोफत उपचार करण्याची सोय केलेली आहे. या राज्यात जे हॉस्पिटल्स आहेत त्या हॉस्पिटल्समधून त्या हॉस्पिटल्समध्ये एकंदर जर बेरीज केली तर जवळपास बारा हजार एवढ्या मोठ्या संख्येनं जे बेड्स उपलब्ध आहेत ते केवळ आर्थिकदृष्ट्या जे दुर्बल आहेत त्यांच्यासाठी उपलब्ध आहेत. पण हे जे बेड्स आहेत ते नेमके त्या गरिबांना दिल्या जात नाहीत किंवा आर्थिकदृष्ट्या जे कमकुवत आहेत त्यांना ते दिल्या जात नाही. त्यांना उपचारासाठी हे जी मोठाली इस्पितळ आहे ते ॲडमिट करून घेत नाहीत आणि त्या बेड्सचा सर्रास इतरांसाठी उपयोग केला जातो आणि इस्पितळ त्यांच्याकडून वाटेल ती रक्कम मिळवून कमावून मोकळी होते. हे घडता कामा नये. आपल्या या राज्यात, आपल्या या महाराष्ट्रात हरामखोरांनी, नीच लोकांनी जसा शिक्षणाचा बाजार मांडला आहे त्याच पद्धतीनं या मंडळींनी, या नीच मंडळींनी इस्पितळ बांधून त्याचा देखील जोरात धंदा चालवलेला आहे. पण मुख्यमंत्री असताना फडणवीसांच्या जेव्हा हे लक्षात आलं तेव्हा त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्री सहाय्यता निधी या विभाग विभागावर विश लक्ष विशेष लक्ष केंद्रित केलं, जातीनं लक्ष घातलं आणि फार मोठा बदल त्यामध्ये घडवून आणला. फडणवीसांच्या हे लक्षात आलं की राज्यातले मग ते रिलायन्सची इस्पितळं असतील, बॉम्बे हॉस्पिटल असेल, जसलोक असेल किंवा पुण्यातलं लता मंगेशकर इस्पितळ असेल किंवा सह्याद्री असेल किंवा आपल्या या राज्यामध्ये सर्व शहरातून, महानगरातून जो या महागड्या खाजगी इस्पितळांचा मोठा बाजार मांडला गेलेला आहे, शिक्षण पद्धतीनं आरोग्य विभागात जशी लुटमार चालू आहे त्यावर नेमका तोडगा फडणवीसांनी काढला. त्यांच्या ते लक्षात आलं की दर दिवशी एवढ्या मोठ्या प्रमाणावर या साऱ्या इस्पितळांमध्ये गरिबांसाठी, आर्थिकदृष्ट्या निर्धन आणि अतिशय गरीब कुटुंबांसाठी नेमकी उपचार पद्धत, मोफत उपचार पद्धत आणि बेड्स उपलब्ध असताना त्याचा अजिबात वापर केला जात नाही. म्हणून त्यांनी त्यावर अभ्यास केला आणि या क्षेत्रामध्ये ज्यांना आवड आहे किंवा ज्यांना काम करायचं आहे त्या पद्धतीच्या मंडळींना त्यांनी आपल्याकडे सामावून घेतलं आणि त्यांच्या हातून ही रुग्णसेवा करवून घेण्याचं त्यांनी ठरवलं आणि ते प्रत्यक्षात उतरवलं. मित्रांनो, फडणवीस आधी मुख्यमंत्री असताना आणि त्यानंतर आता उपमुख्यमंत्री असताना त्यांनी ज्या पद्धतीनं, ज्या भव्य दिव्य प्रमाणावर आपल्या या राज्यामध्ये रुग्णांची सेवा केली, त्यांना विविध ठिकाणाहून मोठमोठ्या इस्पितळातून ज्या पद्धतीनं उपचार उपलब्ध करून दिले, बेड्स उपलब्ध करून दिले, जीवदान मिळवून दिलं, ते सारे प्रसंग मी तुम्हाला कधीतरी नक्कीच सांगणार आहे. पण या प्रसंगांवर मला एखादी कादंबरी लिहिता येईल एवढं मोठं काम विशेषतः देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं जी त्यांची जी चमू आहे त्यांनी करून दाखवलेलं आहे. वास्तविक मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर फडणवीसांना या अशा पद्धतीच्या रुग्णांना मदत करणाऱ्या विभागात काम करण्याची गरज नव्हती, कारण या राज्यातल्या गोरगरीब रुग्णांना मदत किंवा आर्थिक सहाय्य करण्याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांची आहे आणि त्यासाठी त्या त्या वेळच्या मुख्यमंत्र्यांच्या सहाव्या माळ्यावर एक वेगळा विभाग आहे, मुख्यमंत्री सहाय्यता निधी नावानं तो विभाग ओळखला जातो आणि त्यातून मुख्यमंत्री या गोरगरिबांना दारिद्र्यरेषेखाली जे जीवन जगतात या त्या पद्धतीच्या रुग्णांना आर्थिक सहाय्यता केली जाते, मदत केली जाते. पण फडणवीस उपमुख्यमंत्री झाले तरीही त्यांनी आपलं काम संपवलं नाही. मित्रांनो, त्यांनी थेट सहाव्या माळ्यावर आपल्या कार्यालयात एक जागा उपलब्ध करून दिली आणि तिथे स्वतंत्र उपमुख्यमंत्री सहाय्यता निधी विभाग सुरू केला आणि त्यासाठी त्यांनी या क्षेत्रामध्ये आजतागायत ज्या व्यक्तीनं खूप मोठ्या प्रमाणावर काम केलं आहे, किंबहुना आपल्या या राज्यामध्ये तुम्हाला जे वेगवेगळ्या ठिकाणी भव्य दिव्य मोठी आरोग्य शिबिरं दिसतात त्याचा जनक किंवा त्या पाठीमागे जो व्यक्ती असते त्याचं नाव आहे रामेश्वर नाईक. आणि त्या रामेश्वर नाईक यांना फडणवीसांनी प्रमुख म्हणून नेमलं. मित्रांनो, जर तुमच्या आसपास एखादा गोरगरीब रुग्ण असेल, त्याला तातडीनं मदतीची गरज असेल आणि त्याला या पद्धतीचे इस्पितळ ॲडमिट करून घेत नसतील, सहकार्य करत नसतील, मदत करत नसतील, मोफत उपचार करत नसतील, तर मी तुम्हाला येथे रामेश्वर नाईक यांचा मोबाईल क्रमांक देतो आहे, भ्रमणध्वनी क्रमांक देतो आहे. फक्त रामेश्वर हा लहानसहान माणूस नाही, तो सतत व्यस्त असतो, त्यामुळे त्यांना उठसूट फोन करू नका. तुम्ही त्यांना त्यांच्या व्हॉट्सअपवर मेसेज करा आणि तुमची नेमकी अडचण सांगा. पुढल्या काही क्षणात, काही वेळात स्वतः रामेश्वर नाईक त्यात लक्ष घालतील किंवा त्यांची जी चमू आहे त्यातले कोणीतरी तुम्हाला मदत करून नेमकं सहकार्य करून मोकळे होतील. रामेश्वर नाईक यांचा भ्रमणध्वनी क्रमांक आहे nine three two two four double five nine double five, nine three two two four double five nine double five. या नंबरवर तुम्ही अगदी चोवीस तास केव्हाही त्यांच्याशी मेसेज करून संपर्क साधा, तुम्हाला नक्की मदत मिळेल, सहकार्य मिळेल. विशेष म्हणजे ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न एक लाख साठ हजारापर्यंत आहे त्यांना या पद्धतीच्या मोठ्या इस्पितळातून मोफत उपचार केला जातो, त्यांना मोफत प्रवेश दिला जातो, कुठलेही पैसे त्यांच्याकडून आकारले जात नाही. किंबहुना तसा प्रयत्न झाला तरीही तुम्ही त्याचे पुरावे रामेश्वर नाईक यांच्याकडे सुपूर्द करा, नक्की त्यावर ॲक्शन घेतला जाईल. किंबहुना ज्या रुग्णांचं उत्पन्न, वार्षिक उत्पन्न तीन लाख साठ हजारांच्या आसपास आहे त्यांच्यावर उपचार करून घेण्यासाठी देखील काही स्कीम्स आहे. फक्त त्यांना पन्नास टक्के जो एकंदर जो खर्च असतो त्यापैकी पन्नास टक्के खर्च स्वतःच्या खिशातून सोसावा लागतो, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. थोडक्यात काय तर आर्थिकदृष्ट्या ते जे अतिशय निर्धन आहेत, गरीब आहेत, गोरगरीब आहेत, त्यांना आपल्या शासनानं ज्या पद्धतीनं मोफत सेवा उपलब्ध करून दिली आहे त्यावर करावं तेवढं कौतुक कमी. किंबहुना फडणवीसांनी घेतलेली भूमिका आणि त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी देखील घेतलेला पुढाकार, आजतागायत आपल्या या राज्यात जे घडलं नाही ते या दोघांनी करून दाखवलं आहे, करून दाखवत आहेत. आणि हा नक्कीच कौतुकाचा प्रकार आहे, कारण जेव्हा केव्हा अमुक एखाद्या गरीब घरामध्ये रुग्ण असतो, त्याच्यावर उपचार करण्याची गरज असते, तेव्हा त्या कुटुंबावर जे आर्थिक संकट कोसळतं त्यातून मार्ग काढण्यासाठी त्यांना जो त्रास सहन करावा लागतो ते बघून ऐकून अक्षरशः अंगावर शहारे येतात. मित्रांनो, हा विषय तुम्ही अतिशय सिरियसली घ्या आणि तुमच्या आसपासच्या रुग्णांना कसा न्याय मिळेल त्याकडे लक्ष द्या. तूर्त एवढंच. नमस्कार.